अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बीडमधील आगाऊपणा. मस्साजोगमधील घटनेने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झालेला असताना बीडमधून येणाऱ्या नकारात्मक बातम्या थांबता थांबत नाहीत. त्यामुळे बीडमध्ये चाललंय काय, बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था किती अस्तित्वात आहे की नाही असं म्हणण्याची वेळ आली आहे. बीड येथील दैनिक वास्तवचे संपादक तथा डिजिटल मीडिया परिषदेचे पदाधिकारी जितेंद्र शिरसाट यांना जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी श्रीमती आगाव यांनी दूरध्वनीवरून फोन करून अर्वाच्य भाषेत धमक्या दिल्या. तू तातडीने येऊन मला भेट, अन्यथा तुला उचलून आणण्याची मला व्यवस्था करावी लागेल, अशी अरेरावीची भाषा वापरली. जितेंद्र शिरसाट यांनी जिल्ह्यातील अवैध खनिज उत्खननासंबंधी बातमी छापली होती. श्रीमती आगाव यांच्या अरेरावीमुळे जिल्ह्यातील माध्यम जगतात संताप व्यक्त होत आहे. आगाव यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य अध्यक्ष अनिल वाघमारे यांनी केली आहे. बीड जिल्ह्यातील सामान्य माणूस दहशतीखाली आहे. आता माध्यमावर देखील दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. हे संतापजनक आणि निषेधार्ह आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची दखल घेऊन आगाव यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी केली आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.